नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. शालेला सुट्टी आहे, फिरायला जावाचा प्लॅन केले पण फार्म हाऊस भेटत नाही. आज तुम्हाला मी अशा ठिकाणी जेवून आले आहो की तुम्हाला स्वस्त न मस्त एकदम जबरदस्त फार्म हाऊस, तो पण स्वस्त्यान, ठाणा, भिवंडी, कल्याण न वसईवाल्यांसाठी एकदम जवळ फार्म हाऊस. तर चला, तुम्हाला लगेच मी फार्म हाऊस दाखवत आहो.
How to be brave? How can I love when I
Aapulki farmhouse. हे बघा कसा जबरदस्त. इथे तुम्हाला पाळणा भेटेल. हे बघा, टेंटची पण सुविधा दिली आहे. बरेच जणांना टेंटमध्ये बसायला असते, झोपायला असते, बरेचसे पैसे खर्च करून पण मजा येत नाही, तर तुमच्यासाठी दोन दोन टेंट पण लावले. हे फार्म हाऊस बघू शकता तुम्ही समोर. तर चला, तुम्हाला आतमध्ये घेऊन जातो. पार्टीसाठी जबरदस्त असा स्पीकर. हे बघा, एक बेडरूम आहे, अजून एक बेडरूम आहे, किचन प्लस संडास बाथरूम. बाहेरचा व्ह्यू. चला, तुम्हाला स्विमिंग पूल पण दाखवतो आणि वरचं लोकेशन दाखवतो. आणि एकदम जबरदस्त लोकेशन आहे हो. वरती पण तुम्हाला एक बेडरूम ना किचन. हे बघा, आहेच बनवायचा, आहेच खावाचा, ना आहेच झोपायचा.
तर मित्रांनो, कॉन्टॅक्ट नंबर दिले, लगेच फुल डिटेल्स विसरून जा ना. हा आगरी कलाकार जयेश पाटीलचं नाव सांगायला विसरू नका, अजून डिस्काउंट भेटेल. तर चला, जास्तीत जास्त लोकांना ही आपली व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून तुम्हाला पण ना आपल्या फॅमिलीला पण स्वस्त्यान मस्त फार्म हाऊस भेटेल. धन्यवाद.